मराठा आरक्षणासाठी माझा मनोज जरांगेंना पाठिंबा अशी चिठ्ठी लिहून माजी नगरसेवकानं करमाळ्यात आत्महत्या केली.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं गेल्या वर्षभरापासून आंदोलन सुरू असून सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नसल्याच्या निषेधार्थ करमाळ्याचे माजी नगरसेवक बलभीम विष्णू राखुंडे वय ऐंशी, राहणार कानाड गल्ली करमाळा यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजण्यासुमारास उघडकीस आली. आत्महत्या करण्यापूर्वी तशा आशयाची चिठ्ठी लिहून ठेवली आहे. करमाळा शहरातील बलभीम राखुंडे हे मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष असून ते करमाळ्याचे दहा वर्ष नगरसेवक राहिलेत. सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. राज्यातील अनेक तरुणांनी आत्महत्या करूनही मराठा आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय होत नसल्यानं ते उद्विग्न होते. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या करत आहे. माझी कोणतीही तक्रार नाही. मराठा आरक्षणासाठी माझा मनोज जरांगे यांना पाठिंबा आहे, अशा आशयाची चिठ्ठी लिहून खाली सही करून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलंय.